संध्याकाळची वेळ म्हणजे प्रत्येकजण आपापल्या घरी. पाखरं त्यांच्या घरी जाण्यासाठी तयार असतात. ते उडत असतात आकाशामध्ये आपल्या घरी जाण्यासाठी. ऑफिसला गेलेले घरी येत असतात. मुलं क्लासला, कॉलेजला गेले असतील तर ते सुद्धा आपल्या घरी येतात. थोडक्यात काय, तर संध्याकाळी आपल्या घरातली सगळी आपली माणसं ही घरात हवी म्हणजे घर भरलेलं वाटतं. नाहीतर मग मनाला उगाचच रुखरुख वाटत असते. कधी येतील घरी, कधी येतील अशी एक ओढ लागलेली असते. अशी असते ही संध्याकाळ, जिला आपण कातर वेळ सुद्धा म्हणतो. संध्याकाळी घरामध्ये दिवे वगैरे, अगरबत्ती लावली की इतकं सुंदर आणि छान प्रसन्न वाटतं. त्यानंतर असतो तो मुलांचा अभ्यास. शाळेतून येतात, त्यानंतर मस्ती वगैरे असते, खेळणं होतं. मग संध्याकाळी असा एक वेळ असतो की तेव्हा अभ्यास घेतला की ते मन लावून थोडासा करतात पण, नाहीतर मग रात्री त्यांना परत झोप यायला लागते, की आपलं सगळं काम झाल्यावर जर आपण अभ्यास त्यांना घेऊन बसलो, की करा आता अभ्यास म्हटल्यावर ते थकलेले असतात, मग लक्ष देत नाही.
Okay, standing line, sleeping line,
आणि मोठी मुलगी म्हणजे दीदी अभ्यासाला बसल्यावर छोटा आपोआप येऊन बसतो तिथे आणि त्याचं पण काही ना काहीतरी चालू असतं.
A.
तर असा संध्याकाळी मुलांचा थोडाफार अभ्यास घ्यावाच लागतो. किती पण बिझी शेड्यूल असलं तरी त्यांचा हा वेळ त्यांना द्यावाच लागतो. तर माझी मुलगी पहिली म्हणजे P2, इथे P2 म्हणतात, तर तिला पहिलीमध्ये आहे. तर तिच्यासाठी मॅथ्सचं मी एक बुक आणलं आहे, कारण इथे स्कूलमध्ये बुक्स वगैरे नसतात. म्हणून मग मी एक प्रॅक्टिससाठी असं बुक्स आणलं. तो अभ्यास घेते साईड बाय साईड. मुलाने सगळ्या घरामध्ये क्रेयॉन्स पसरवले होते, ते पण गोळा करते. हे असतंच, म्हणजे ते असं डब्यामधून एक क्रेयॉन काढतील, रंग करतील असं नाही होत. तो लहान आहे अजून, त्याच्यामुळे मग त्याला सांगत होते मी, ते मांडी घालून बस, क्रिस क्रॉस बस, उलटे पाय करून नको बसू, कारण ते चांगलं नसतं. त्यानंतर मग आम्ही मस्त जेवण करायला बसलो. इथे केली होती हरभऱ्याची भाजी. म्हणजे इथे बाकीच्यांचं घरात जेवण झालं होतं, माझं बाकी होतं. तर मला एवढं काही खायचं नव्हतं, म्हणून मग मी ॲसिडिटी होत होती, तर दही भात घेतला. फक्त गरम-गरम भात, त्यावर दही आणि थोडीशी साखर. तर आवडतं मला हे. रात्रीच्या वेळेस शक्यतो दही खाऊ नये, पण जळजळ होत होती, म्हटलं चला दही भात खाऊयात. मग आली किचनमध्ये, कारण रात्रीचं किचन स्वच्छ हे करावंच लागतं. म्हणून मग सर्वात आधी जी भाजी आणि भात उरलेला होता ते मी दुसऱ्या भांड्यांमध्ये, डब्यांमध्ये ट्रान्सफर करते. आज जरा भाजी जास्तच उरलेली आहे, हरकत नाही, दुसऱ्या दिवशी ती उपयोगाला येईल. थोडासा अंदाज आज चुकला माझा आणि जास्त झाली आणि प्लस मी पण नव्हती खाल्ली, असं म्हणजे सगळी जास्त उरली ती. तर मी एका बाउलमध्ये काढून ठेवते आणि भात एका डब्यामध्ये काढून दोघं वस्तू फ्रीजमध्ये ठेवते. तसं इथे बाहेर पण चांगलंच राहतं, कारण वातावरण थंड आहे. पण उगाच रिस्क नको, खराब नको व्हायला, म्हणून मग मी फ्रीजमध्येच ठेवते. मग वेळ होते ती म्हणजे किचन ओटा, भांडे सगळं स्वच्छ करायची. कंटाळा किती पण आला तरी हे कामं करावेच लागतात. नाहीतर मग सकाळी थोडीशी चिडचिड होते, घाई होते, गडबड होते. कुठे वस्तू कोणत्या ठेवल्या त्या कळत नाही आणि सकाळी एवढा वेळ नसतो आपल्याकडे की परत रात्रीचे पण पटकन भांडे घासायचे, सकाळचं पण करायचे, डब्बे करायचे. त्यामुळे मग रात्रीच मी झटपट करते. आज काही जास्त भांडे नव्हते, त्यामुळे मग मी डिशवॉशरला काही लावले नाही. अगदी 2-4च होते. मग ते हातानेच पटकन करून घेतले. कारण मी संध्याकाळी एकदा डिशवॉशर लावलं होतं. बऱ्यापैकी त्याच्यात भांडे स्वच्छ धुवून झाले होते. त्यामुळे आत्ता जास्त काही भांडे नव्हते. तर सगळ्या भांड्यांचं उष्टं वगैरे काढून घेतलं. सर्वात आधी मी सिंक पहिल्यांदा घासून घेईल आणि त्यानंतर त्यामध्ये मी घासलेले भांडे ठेवेल. जर तुमच्याकडे मेड येत असेल भांडे घासायला दुसऱ्या दिवशी, तर ॲटलीस्ट तुम्ही भांड्यांचं उष्टं काढून ते एकात एक घालून असे ठेवून द्यायचे साईडला. म्हणजे मग ते भांडे कडक पण होत नाही. त्यानंतर उष्ट भांड्यामध्ये ठेवू नये रात्रीच्या वेळेस. झुरळं वगैरे तर होतातच, त्याचप्रमाणे आणि असं म्हणतात की रात्रीच्या वेळेस उष्ट वगैरे ठेवू नये, ओटा नेहमी स्वच्छ ठेवावा, किचन नेहमी स्वच्छ ठेवावं. तर माझा पूर्ण मॅक्झिमम प्रयत्न हाच असतो की मी क्लीन करूनच ठेवेल. एखाद्या वेळेस राहतं की जेव्हा खरोखरच काही समजा बरं नाही आहे, खूपच वेळ झाला आहे किंवा भांडे खूप जास्त आहे, ते शक्य नाही आहे, अशा वेळेस मग फक्त उष्ट काढून बाजूला ठेवून द्यायचे. पण ही बेसिक जी सफाई आहे ती तर रात्री करूनच झोपायचं. तर इकडे मी झटपट आवरून घेत आहे, ओटा वगैरे स्वच्छ पुसते. सकाळचा वेळ आपल्याला जर खूप चांगला प्रसन्न किचनमध्ये गेल्यावर एकदमच छान वाटायला पाहिजे, ह्यासाठी हे काही पॉइंट्स असतात हे नेहमी लक्षात ठेवायचे. जसं की ज्या काही आपलं जेवण उरलेलं असेल ते व्यवस्थित डब्यामध्ये किंवा भांड्यामध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवायचं. भांडी स्वच्छ उष्ट काढून, खरकटं जे असतं ते काढून घासून घ्यायची, वाळत ठेवायची. त्याचप्रमाणे भांडी जेव्हा आपण लावतो तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की चहाचं भांडं असेल, कप असतील ते थोडेसे वरती ठेवायचे. म्हणजे मग सकाळी सकाळी ना धडम-खडम आवाज होत नाही आणि सकाळची शांतता भंग होत नाही. आणि रात्रीच्या वेळेस आपण जसं काही ड्रायफ्रुट्स वगैरे खात असाल आणि चांगली गोष्ट असते ती खाणं, तर ते सोक करून ठेवायचे. एखादी समजा तुम्हाला डाळ असेल, दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट करायचा असेल, तर ती पण सोक करून ठेवायची किंवा कडधान्य असतील ते भिजत ठेवायचे असतील तर ते पण भिजत ठेवायचे. रात्रीतच थोडंसं प्लॅनिंग करून दुसऱ्या दिवशीचं प्लॅनिंग करून ठेवलं की मग आपल्याला कसं घाई होत नाही. सकाळी मुलीला इकडे बॉटल, त्याचप्रमाणे टिफिन आणि टिफिन बॉक्स हे सगळं मी डायनिंग टेबलवर ठेवून देते. म्हणजे मग सकाळी सकाळी शोधाशोध होत नाही. त्याचप्रमाणे सॉक्स जे लागतात आम्हाला, म्हणजे मुलीचे सॉक्स, मुलाचे सॉक्स, त्याचप्रमाणे माझे सॉक्स जे सकाळी बाहेर घालून जायला लागतात, ते पण मी अशा प्रकारे ठेवते. तिचं जॅकेट असेल ते नीट मोकळं करते, कारण लहान मुलं घाईघाईत काढतात, स्लीव्ज असे कशा पण करून ठेवतात. मग ते नीट मोकळं करून मी टांगून ठेवते. म्हणजे मग सकाळी तिचं तिचं ती आवरून ते जॅकेट घालू शकेल. युनिफॉर्म पण ठेवते, पण आज त्याचा युनिफॉर्म ओला होता, तो वाळत ठेवलेला आहे. नाहीतर मग युनिफॉर्म पण इस्त्री करून मी ठेवून देते.
इथे पुस्तकं, वह्या असं काहीच नसतं, त्यामुळे स्कूल बॅगमध्ये फक्त टिफिन असतो. पण तरीसुद्धा स्कूल बॅगमध्ये झटकून वगैरे मी घेते आणि इथे ब्लू फोल्डर तिला मंडेला न्यायचं असतं, तेवढं ठेवून दिलेलं आहे. नंतर वेळ येते स्किन केअरची. रात्रीचं स्किन केअर करणं हे खूप महत्त्वाचं असतं, ज्यामुळे आपली स्किन खूप चांगली राहते. दिवसभर आपण खूप दमलेलो असतो, मग अगदी 5 ते 10 मिनिट आपल्या चेहऱ्यावर छानपैकी मसाज केला, स्वच्छ धुवून घ्यायचा, थोडासा मसाज करायचा, केसांना पण थोडीशी मालिश करायची. त्यामुळे इतकं छान वाटतं आपल्याला, रिलॅक्स वाटतं. मान्य आहे हे सगळं करायला आपल्याला दमायला होतं, पण अगदी 10 मिनिट स्वतःसाठी आपण काढूच शकतो. म्हणजे मग सकाळी आपल्याला स्वतःला बघूनच आपल्याला खूप फ्रेश आणि आनंदी वाटेल. तर असं होतं हे छोटंसं माझं इव्हनिंगचं कामं. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता माझी मुलगी वाचत बसलेली आहे पुस्तक, तर तिची पण एक स्टोरी ऐकते मी आणि मग झोपायला घेते. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओ.